लावतो.
हम्म.
बाहेर म्हटलं की काट लावायला लागलं तर बरं वाटत.
किधर भातामध्ये एक मिनिट. ते मिस्त्री खाते काय बावड काय काय करते या? चार लोक बघते तिथं काही नाही, तिथं तोंडात मिस्त्री कोणती आहे त्या एसटी वरनी.
बघा तुम्ही पुढे.
हा माहिती गोर का माझं पण आहे. आजकाल घरी गेल्यावर खावा ना, किती खायची ती. चुप बसा. अरे अरे यार, माणसं बघतात ना. बसा.
जरा नाही ते इकडून चलतं घाला चप्पल.
गावात.
वा,
आणखी मला तरी.
हा ना,
काय झालं मग आता?
पाणी.
पहा पाऊस, नद्या, खोर सगळं दिसतंय आमच्याकडं. फुल पाऊस पडला आज, फुल. खूप पावसात भिजलो आम्ही आज.
आणि सारिका ताईला पैसे द्या त्याचे प्रसादाचे, कारण ते देवाला तसं पावत नसते.
हा हा हा. पावलं देव आपल्याला.
पावलं नाही.
देतो ना तिथे 200 रुपये.
हा.
ला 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 ला. आनंदी आनंद मिळाला. पहा किती सुंदर आणि अतिशय सुंदर आहे.
हा हा ना, माझं
आज थंडी पण लय वाजली, पाऊस पण लय पडलेला आहे.
जबरदस्त.
जबरदस्त पाऊस आहे. बोला तुम्ही सर्वांबरं, पाऊस किती जोरात पडतोय सांगा.
घरच्यांना खाली या लवकर लवकर, कमेंट करा पटापट, एक तर थंडी आम्ही गारठलं.
लय गारठलोय.
कोण कोण आहे या पटापट खाली.
थंडी वाजते.
6 जण झाले, कमेंट करा लवकर लवकर.
100 आकडा, 100 आकडा, 193, पटापटा या. सर्वांनी पटापटा आणि वातावरण पहा. सूर्य मावळतीकडे गेलेला आहे. ढग पहा, आकाश पहा, सगळं पहा. ला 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 ला. वातावरण वाजत आहे सगळ्यांनी विनंती आहे. सर्वांनी सबस्क्राईब करा. चॅनलला जर नवीन असाल तर सबस्क्राईब करा, विसरू नका मित्रांनो. बघा वातावरण.
कमेंट
काय करते? काय झालं? काय केलं?
काय नाही बघितलं, कमेंट पडल्यात.
मग बरोबर आहे का?
हा.
चला मित्रांनो, पाऊस खूप पडत आहे, तर सर्वांनी पटापटा कमेंट करा, लाईक करा, सबस्क्राईब करा. बघा पाऊस किती पडत आहे, पहा तुम्ही सर्व पहा पाऊस, बघा पाऊस, बघा गाडी आम्हाला आडवी गेलेली आहे. तर पहा किती पडतोय पाऊस. पाऊस आहे का? हो, आहे. आज लय दिवसांनी पाऊस आहे. आहोत.
हा. पाथर्डीला गेलात का वंदना? पाथर्डीला गेल्यात का वंदना ताई?
आवाज येतोय का वंदना आता? पाथर्डीला गेलात का सांगा. मोठ्या देवीला कुठल्या गेलात आणि आवाज येतोय का सांगा आता. मोबाईल सरळ पकडा. हा, सरळच पकडलाय वंदनाताई, मोबाईल सरळच पकडलाय. कुठल्या मोठ्या देवीला गेला सांगा. पावसात भिजलात का? गरबा निगळला आली आहे. बर बर, चालेल चालेल वंदनाताई. चहा पाणी झालं का तुमचं सांगा. चहा पिलात का? कमेंट करा सीसीवरचे. अजून काही ना.
सीसीवर किती नाही?
कुठे फिरत आहे रे बा? आकाश भाऊजी, स्वागत आहे लाईव्ह मध्ये तुमचं. आज आम्ही बाहेर फिरायला गेलो होतो, थोडस पावसात भिजून आलो. चहा पाणी झालं का आकाश भाऊजी? इथं पूर्ण वल्ली झाली. हा, पूर्ण वल्ली झाली होती, सगळं भिजलो बघा. आम्ही पण पूर्ण भिजलो सगळं. पाऊस नाही का इकडे? बोला सीसीवरचे उतरा. 12 जण आले सीसीवर. लाईव्हला लाईक करा लवकर लवकर. वंदना ताई, लाईव्हला लाईक डन करा. एक लाईक डन करा वंदना ताई. सीसीवर 11 जण आहेत, लवकर लवकर उतरा. चहा प्यायचं आलो. आकाश भाऊजी, चालतंय चालतंय, आल्यावर लवकर चहा पाणी चहा प्यायला. आता विकत साडी घेतली आणि रेडीमेड ब्लाऊज आणि मग काय वल्ली कशी जाऊ. बरोबर आहे वंदनाताई. साडी कितीची घेतली वंदनाताई? रेडीमेड ब्लाऊज आणि साडी घेतली तर वंदनाताई साडी कितीची घेतली आज? वंदनाताईच्या साड्या महागाच्या असतात लय. वंदनाताई, साडी कितीची घेतली सांगा कमेंट करून. बरोबर आहे, भिजल्यावर घरी जाता येत नाही ओलं असल्यावर.
सर्वांना क्रांतिकारी जय भीम आणि जय शिवराय. चला, सर्वांचं क्रांतिकारी नमस्कार. जेवण चहा पान झालं का? आकाश भाऊ, आकाश दादा, चहा पान झालं का सर्वांचा? आणि बघा, सुंदर असा निसर्ग, सुंदर असा निसर्ग पहा. आकाश मावळतीकडे गेलेला आहे आणि संध्याकाळची वेळ झालेली आहे. आता सगळंच मावळणार आहे. तर पहा, कसं वाटतंय तुम्हाला दृश्य? आता एक गाडी गेलेली आहे क्रॉस करून. तर चला, हे पहा ऊस आणि हे पहा आकाश. आकाश दादा, आकाश पहा. किती छान दिसतंय. गाडी पण जोरात पळत आहे आपली, पहा.
वंदना ताई, लाईक करा लाईव्हला.
लाईव्हला लाईक करा.
थांबले की किती कमेंट?
हा.
कमेंट थांबले होते 2 मिनिटं. जय भीम ताई. तर शेखर दादा, तुम्हाला क्रांतिकारी जय भीम. लाईव्ह मध्ये स्वागत आहे शेखर दादा. मागे कोण आहे वहिनी? तर मागे माझ्या ननंदबाई आहे. तिकडे बघा सारिका ताई. तर त्या माझ्या ननंदबाई आहेत. आकाश भाऊजी, 400 रुपयाची साडी घेतली का? बरं बरं वंदना ताई, आज कमी पैशाची घेतली. शेखर दादा म्हणतात, लाईक केलं ताई. धन्यवाद शेखर भाऊजी. पाऊस लय आहे का ताई? भरपूर पाऊस पडलाय शेखर दादा. तुमच्याकडे पाऊस आहे का? मी आता पुरती साधी साडी घेतली. बरोबर आहे वंदना ताई. कुठे आहे दादा? दादा कुठे आहे सांगा.
आता नगरमध्ये, नगरमध्ये, अहमदनगर, अहमदनगरमध्ये आहे आता. अहमदनगरमध्ये आहे. खूप पाऊस चालू होता, आता पाऊस थांबलेला आहे आणि आता बरं वाटतंय जरा आम्हाला पण.
आकाश भाऊजी म्हणतात, अगं बाय, अगं बाय, जानू विना करमत नाही.
अरे भाऊला फोन लाव ना तुझ्या फोनवर वर असेल तर.
खूप छान गीत होते चालू. हा आकाश भाऊजी. दाजी कुठे आहात? तर उज्ज्वल दादा बाहेर आलो होतो गावाला. दादा सुपर.
केस पूर्ण
आता भिजून थंडीने कुडकुडायला लागलो होतो आम्ही आता.
पूर्ण भिजलेलो आहे मी पूर्ण.
अजून पोचले नाही. आम्ही पण नाही पोहोचलो वंदना ताई.
अजून वेळ लागणार पोचायला मला.
लाईक केलं दाजी, एक नंबर. धन्यवाद उज्ज्वल दादा, लाईक केलं मी. धन्यवाद वंदना ताई.
धन्यवाद. धन्यवाद.
पटकन गाडीमध्ये बसा. आम्ही गाडीवरच आहोत. हे बघा, गाडीवरच आहे. वंदना ताई, गाडीवरच आहोत. घरी जायचं आहे. बर बर, चालेल चालेल वंदना ताई. तर चला, सीसीवरचे उतरा आणि लाईव्हला लाईक डन करा पटापट. 21 जण आले सीसीवर. लाईक डन वहिनी. धन्यवाद आकाश भाऊजी. तर 21 जण आलेले आहेत. लवकर लवकर लाईव्हला लाईक करा आणि कमेंट करा.
पटापटा कमेंट करा सर्वांनी, पटापटा.
मग आकाश भाऊजी, चहा पाणी झालं का? वंदना ताई, शेखर दादा, चहा पिलात का सांगा. कमेंट करा सगळ्यांनी.
चला, सुंदर पहा, सुंदर. संध्याकाळची वेळ झालेली आहे.
वंदनाताई म्हणतात मी आता निघते. बर बर, चालेल चालेल वंदनाताई.
संध्याकाळी या लाईव्ह मध्ये.
निलेश सर हाय, स्वागत आहे लाईव्ह मध्ये तुमचं सुद्धा. चहा पाणी झालं का सांगा निलेश सर. आकाश भाऊजी म्हणतात तुम्ही घरी या आणि चहा बनवा लवकर हो वहिनी. बर बर आकाश भाऊजी. दादा, तुम्ही गाडी चालवा, नाहीतर वहिनीला पाठशाला सोमवार बघून गाडी चालवा सावकाश. बरोबर आहे, वहिनीला पाडू नका. गाडी एकदम हळू चालवा.
एकदम हळू गाडी आहे.
एकदम गारगार वाटत आहे. हा वंदना ताई, गार एवढं वाटतंय, मी तर पूर्ण भिजले बघा. आम्ही सगळेच भिजलेलो आहोत, पूर्ण म्हणजे पूर्णच. हो, झाले आहे. हाय ताई साहेब, रामकृष्ण हरी माऊली नमस्कार. विकास दादा, रामकृष्ण हरी माऊली नमस्कार. आणि लाईव्ह मध्ये तुमचं सुद्धा स्वागत आहे. ताई लाईक डन, धन्यवाद विकास दादा.
सर्वांनी कमेंट पटपट करा.
सर, गाडी चालवा, लाईव्ह संध्याकाळी घ्या, काळजी घ्या. बरोबर आहे, बघा सरांची गाडी चालूच आहे. कारण सरांना म्हणलं होतं घरी गेल्यानंतर संध्याकाळी लाईव्ह घ्या, पण सरांची लाईव्ह 2-3 दिवस, 2 दिवस झालं बंद आहे, कारण तब्येत बरी नव्हती त्याच्यामुळं. आकाश भाऊजी म्हणतात भाऊ येतोय मी, गाडी सावकाश चालवा भाऊ. चालेल चालेल आकाश भाऊजी. वंदनाताई म्हणतात आज सगळा गिरनार समाज आला आहे देवीच्या दर्शनाला. बरोबर आहे वंदनाताई. अजून किती किलोमीटर आहे तुमचं गाव? तर आता जवळपास आलेलो आहोतच. अर्धा पाऊण तास लागतो गाडी. तर नदी दाखवते बघा तुम्हाला.
इकडे इकडे.
नदी बघा. अजून पोचायला आम्हाला अर्धा पाऊण तास, एक तास लागेल.
मग दादा, ही नदी बघा, नदी. सर्वात मोठी नदी आमच्या महाराष्ट्रामध्ये सर्वात मोठी नदी आहे.
गाडी हळू घ्या ना.
पाहू शकता तुम्ही, पहा. लाईक करा. नदी बघा, सर्वात मोठी नदी आमच्या महाराष्ट्रात. दिसते का? एक मिनिट, तुम्हाला थांबून दाखवतो नदी, एक मिनिट.
उज्ज्वल दादा, बघा, महाराष्ट्रातली सर्वात मोठी नदी इथं. आता नदीच क्रॉस करतोय, नदीच.
आडवं येतं एवढं एवढं नाही दिसत.
अजून पुढं काय जाता येत नाही आम्हाला, पण बघा तुम्ही, इथून दिसते ती.
दे मी दाखवते. हा.
बघा नदी, महाराष्ट्राची नदी सर्वात मोठी.
वर धरा अजून. हा, तसं फिरवा.
हा. नदी बघा आणि कमेंट करा. नुसती नदी बघू नका. <laughs> बघ, आवडली का बघा.
नाही बघू.
दादा, लाईव्ह बंद करा, रात्री लाईव्ह जास्त घ्या, आता काळजी घ्या.
बरोबर बोलतात ते.
कोणती आहे नदी दादा?
कोणती आहे नदी?
बरोबर आहे. नदी नदी नदी, भीमा नदी, भीमा नदी.
भीमा नदी आहे, भीमा नदी. अजून किती किलोमीटर आहे तुमचं गाव? अजून आम्हाला 70 किलोमीटर आहे उज्ज्वल दादा.
70 किलो, 70.
70 किलोमीटर आहे अजून आमचं गाव. किती वाजतील पोचायला अजून तरी घरी?
8 वाजता, 8.
8 वाजतील अंदाजे. आज सगळे भिजले. हा वंदनाताई, आज फोर व्हीलर घेऊन, दादा, फोर व्हीलर घेऊन टाका आता. घ्यायची, घ्यायची वंदनाताई, आता फोर व्हीलरच घ्यायची.
नाही, फोर व्हीलर घ्यायची, घ्यायची.
मस्त सर, धन्यवाद निलेश सर. दादा, लाईव्ह बंद करा. रात्रीची लाईव्ह जास्त घ्या, पण आता काळजी घ्या. वाहन खूप जोरात चालते. बरोबर आहे उज्ज्वल दादा. कोणती आहे नदी सर? भीमा नदी आहे. पाणी खूप आहे सर नदीला. पाणी भरपूर आहे. लाईक करा सगळ्यांनी लाईव्हला.
पाणी
लाईव्ह मध्ये सगळ्यांचं स्वागत आहे. सगळ्यांनी लाईव्हला लाईक डन करा.
पटापटा कमेंट करा.
आणि कमेंट सुद्धा करा. 8 जण आहेत अजून सीसीवरती. कमेंट करा लवकर लवकर.
कमेंट येत नाही, कमेंट करा, सर्वांनी करा कमेंट पटापटा.
दादा, लाईव्ह बंद करा. करायची वंदना ताई आता.
हा. फक्त 5 मिनिट, सोलापूर हायवे आलं की बंद करणार आहे. सोलापूर हायवे लागलो की बंद करणार आहे.
हा, 5 मिनिटात लाईव्ह बंद होईल आता.
हा, सोलापूर हायवे लागले की बंद करतो.
सर, सावकाश या, पाऊस पाणी असेल तर. पाऊस भरपूर होता निलेश सर, पण आता इकडं पाऊस थोडासा थांबलेला दिसतोय, कारण आम्ही जिकडे गेलो होतो तिकडे तर भरपूर पाऊस होता अहिल्यानगर जिल्ह्यात.
थांबलेला. हा.
भरपूर असा पाऊस होता तिकडं.
निलय दादा, निलय दादा, पुण्यामध्ये एंट्री मारली, पाऊस थांबलेला आहे आणि आता सोलापूर हायवेला लागल्यानंतर लाईव्ह बंद करण्यात येणार आहे. फक्त 5 मिनिटात पोहोचतोय आम्ही सोलापूर हायवे लागतो. 5 मिनिटात.
गणेश दादा म्हणतात कडक जय भीम दाजी, 6 नंबर लाईक डन केलं. गणेश दादा, क्रांतिकारी जय भीम तुम्हाला आणि लाईव्ह मध्ये स्वागत आहे. निलेश सर म्हणतात तुम्ही खूप पावसात भिजलेले दिसताय, गाडी दमाने चालवा.
हो.
हा ना.
बरं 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 संध्याकाळी 9:30 वाजता या.
वंदनाताई म्हणतात ध्यान हटी जान गटी जान गई, ध्यान हटी जान गई.
<laughs>
बरोबर आहे.
बरोबर आहे, मनापासून धन्यवाद.
संतोष बनसोडे दादा, स्वागत आहे लाईव्ह मध्ये. नमस्कार, जय भीम, नमो बुद्धाय. तर सचिन बनसोडे दादा, तुम्हाला सुद्धा क्रांतिकारी जय भीम, नमो बुद्धाय आणि लाईव्ह मध्ये स्वागत आहे सचिन दादा.
सबस्क्राईब करा, सबस्क्राईब करा
चहा पाणी झालं का सांगा आणि लाईव्हला लाईक डन करा.
आणि नवीन असेल सबस्क्राईब करा.
आणि नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा. तुमचा चॅनल जर असेल तर शॉर्ट व्हिडिओच्या खाली कमेंट करा. लाईव्ह बंद झाल्यावर रिटर्न करतील तुम्हाला. चॅनल असेल तर सचिन बनसोडे दादा. विकास दादा म्हणतात नाथखुळा लाईव्ह चालू आहे. <laughs>
<laughs>
विकास दादा धन्यवाद. दादा एक फोर व्हीलर घ्या आणि टेन्शन दोन दूर जाते. बरोबर आहे उज्ज्वल दादा, फोर व्हीलरच घ्यायचा विचार चाललाय. येत्या थोड्या दिवसातच फोर व्हीलर सुद्धा घेऊ. बरं चालेल सर. निलेश सर म्हणतात सेफ ड्राईव्ह ताई दादा. हो हो सचिन दादा. तर लाईव्हला लाईक डन करा. 7 लाईक झालेले आहेत. वंदनाताई म्हणतात गडगड बागलेच्या बाई मी आता उतरून. गड
गड गड चढलं बा, उतरलं का वाटतं गड खाली.
गड उतरून दमल्या असं म्हणायचंय वंदनाताईला. गड उतरून दमल्या. तर वंदनाताई भरपूर चालल्या वाटतं तुम्ही आज सुद्धा. आणि वंदनाताई तुम्ही डीपी चेंज केलाय का? वंदनाताई डीपी चेंज केलाय का? छान डीपी ठेवलाय. कुठं चालले ओ my? तर विकास दादा आता घरी म्हणजे नाही का घराकडे चाललेलो आहोत. आम्ही गेलो होतो अहिल्यानगरला.
कोणतं
आपले कोणते दादा आहेत ते?
बाबा मीरावली.
नाही नाही,
मग आत्मगिरी, मांदळे आत्मगिरी, आत्मगिरी महाराज, महाराज आत्मगिरी.
हा मांदळीला गेलो होतो. नाही नाही, आत्मगिरी महाराज आहेत. हा तर विकास दादा गावडे दादा आहेत ना, गावडे दादांच्या गावाला गेलो होतो बघा. अहिल्यानगर. हा विकास दादा अहिल्यानगर,
नाही,
अहिल्यानगरलाच गेलो होतो.
कॅमेरा जवळ घे आता, कॅमेरा तुझ्याकडे घे.
एवढं पावसात भिजलोय बघा, कारण पाऊस एवढा चालू होता, गेल्यापासून पाऊस चालू होता. विकास दादा लालपरी माग गेली. हा लालपरी गेली माग. उज्ज्वल दादा
ते
ट्रिपल सीट. हा ट्रिपल सीट गेलेलो विकास दादा.
लय दुखते अंग आता. हा, बसून बसून अंग दुखायला लागले विकास दादा.
बसून बसून सोलापूर हायवेला कधी लागते गाडी?
10 मिनिटात लागेल, 10-15 मिनिटात.
10-15 मिनिटं उज्ज्वल दादा.
आता लाईव्ह बंद करणार आहे 2-3 मिनिटामध्ये.
आता 2-3 मिनिटात लाईव्ह बंद होईल आता आणि संध्याकाळी लाईव्ह चालू होईल 9:30 वाजता.
आज 9:30 वाजता या. आज म्हणजे तब्येत व्यवस्थित, सध्याला व्यवस्थित आहे. आता काही 2-3 दिवस तब्येत नव्हती म्हणून काय मूड नव्हता लाईव्ह घ्यायला.
अंगद दादा हाय, स्वागत आहे लाईव्ह मध्ये तुमचं सुद्धा.
अरे.
अंगद नेटके दादा बोला आणि लाईव्हला लाईक डन करा एक अगोदर. लाईव्हला एक लाईक डन करा. काय पाठवलंय विकास दादा? छत्री पाठवली का? छत्री का टोपी आहे विकास दादा? धन्यवाद विकास दादा. सर, ट्रिपल सीट आहे गाडी, सावकाश चालवावं, काळजी घ्या. बरोबर. बरोबर.
ओके. ओके दादा, काय अडचण नाही. लाईव्ह बंद करणार आहे 2-3 मिनिटामध्ये, कारण थोडा वेळ आले की बंद करणार आहे.
हेल्मेट पाठवलंय का विकास दादा? बघा, तुमच्यासाठी हेल्मेट पाठवलंय विकास दादाने.
धन्यवाद, धन्यवाद.
विकास दादा, मला वाटलं टोपी पाठवली का छत्री पाठवली, मला काही समजलं नव्हतं, कारण सिम्बॉल काय ओळखू आलेलं नव्हतं विकास दादा.
कोण असते सिम्बॉल, कोण असते?
विकास दादाचे.
विकास दादा आहेत का?
हा.
विकास दादा लय भिजले हो पावसामध्ये. कॅमेरा.
ओके ताई, नो प्रॉब्लेम. हा विकास दादा.
ते कोणाला तरी नेटके दादा, त्यांना म्हणा
तर अंगद दादा, लाईव्हला लाईक डन करा आणि नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा. सोलापूरचा हवे थोडा आम्हाला पण दाखवा. तर उज्ज्वल दादा, आता लाईव्ह बंद करायचे बघा.
थोड्या वेळाने येतो अजून.
आता थोड्या वेळाने परत लाईव्ह वाटलेस तर चालू करतील.
8 मिनिट आज.
कारण आम्ही पूर्ण भिजलेलो आहेत बघा.
8 किलोमीटर राहिले अजून, 8 किलोमीटर.
तर चला, आता भेटू पुढच्या लाईव्ह मध्ये. विकास दादा, उज्ज्वल दादा आणि निलेश सर, शेखर दादा, वंदनाताई, आकाश भाऊजी, सगळ्यांना मनापासून धन्यवाद.
संध्याकाळी 9:30 वाजता म्हणा.
सगळ्यांनी लाईव्हला लाईक डन केलंय, मनापासून धन्यवाद. तर संध्याकाळच्या लाईव्हला भेटू सगळे आता. तोपर्यंत सगळ्यांना बाय बाय.
सर्वांना बाय बाय.